नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
काल 28 रोजी एक महाराष्ट्र दुर्दैवी घटना घडली. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. या संदर्भात काय सांगा?
काय जी घटना होती कालची, ती अत्यंत दुःखद घटना होती. निशब्द घटना झालेली आहे. आज महाराष्ट्र पोरका झालेला आहे. हे महाराष्ट्र जे घडवणारे होते ते अजितदादा, जे कामाला सकाळपासून लागत होते तर संध्याकाळपर्यंत, आणि त्याच्यासोबत बी कागदपत्र होतेच, तर त्या कामाला त्यांच्या जाणीव ठेवून आज दादाला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मी कार्यकर्त्यांना हेच सांगन का दादा जसे काम करत होते तसे आपण त्यांची नक्कल तरी केली पाहिजे. त्या हिशोबानं आपण काम केलं पाहिजे. खरी श्रद्धांजली दादाला हीच जाणार आहे का आपण खचून जायचं नाही. दादाच्या राष्ट्रवादीला महाराष्ट्रमय, सगळं महाराष्ट्रामध्ये पसरून गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत दादाच्या राष्ट्रवादीला आपण पुढे नेलं पाहिजे.
दादा सोबतचा एखादा किस्सा आहे का?
दादासोबतचा किस्सा आत्ताच झालेला आहे. औरंगाबादमध्ये एव्हरेस्टला जेव्हा दादा आले होते, हरसुल्ला जटवाडा रोडवर त्या कॉलेजमध्ये आले होते. जोगेश्वरीचा प्रश्न होता एक. मी एकदम छोटासा कार्यकर्ता सतीश भाऊ चव्हाण सोबत त्यांच्या बाजूला उभं राहिलो मागून, दादा पुढं होते. माझ्या हातात कागद होता, सगळे आपले आपले कागद देत होते. झोपडपट्टी विषयी कागद होता, वसाहतीच्या विषयी. तर दादाने माझ्या हातातून <clears throat> असं खेचून ते कागद घेतला आणि दादा म्हणले, "आण रे," म्हणे, "इकडं." असं घेऊन मी म्हणलो दादाला, "दादा, थोडं काळजीपूर्वक लक्ष द्या, इकडं गोरगरीब लोक राहते, काम करणारे लोक आहे, ही झोपडपट्टी उद्ध्वस्त झाली नाही पाहिजे. याचं नाव आम्ही आंबेडकर नगर केलेलं आहे, या मोठ्या नावाला धक्का लागला नाही पाहिजे, त्यामुळं आम्ही तुमच्यासोबत आलेलो आहो, निडं पोहोचलो आहो." तर दादा म्हणे, "नक्कीच मी काही ना काही तडजोड करीन."
पूर्ण महाराष्ट्र पोरका झालेला आहे दादा जाण्यानं, या संदर्भात काय सांगा?
सर्वात पहिले दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. खरं तर सकाळी उठल्यानंतर ही दुर्दैवी अशी घटना घडली. खरं तर मनावर तर वाटत नव्हतं काही अशी खरी घटना आहे म्हणून, पण नंतर पुढारी लोकांचे स्टेटस बघितले तर कळालं का ही खरी घटना आहे. तरी पण काळजाला एक धक्का बसणारी अशी घटना आहे, तर वाटत नव्हतं काही घटना घडली म्हणून.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.